हाय सगळ्यांना. बघा आता सकाळी सकाळी हे लोक चालले हे मिठाई घेऊन. कुठे चालले? व्यापारी लोकांना द्यायला. व्यापारी लोकांचं ना, आ कोणाला देत आहे हे मिठाई?
कस्टमर.
हां, कस्टमरला. बघा किती सारे तुम्हाला दाखवते याच्यामध्ये. थांबा, हे एवढे सारे डबे आहेत. थांबा खोलून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे एवढे सारे डबे आहेत, दोन चार आणि हे अर्धा अर्धा किलोचे आहे ना. हे बघा, हे अर्धा अर्धा किलोचे आहेत दोन डबे. हे बघा, आणि हे एक एक पावचे चार डबे आहेत. हे चार डबे आहेत. भर साईला आता हे मिठाई भर ना आता ह्या पिशवीमध्ये. का हो देतो. चार किती किलो आहे रे हे? दोन किलो. एक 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 पावचे चार आणि अर्धा अर्धा किलोचे दोन, म्हणजे
टोटल एक दोन किलो.
दोन किलो टोटल, दोन किलो. आणि आता हे कस्टमरला द्यायला नेत आहे.
तिथून मिठाई कोण काढली?
कुठे काढली? कोणच नाही काढली. चल भरा आता डबा.
तुम्हाला काढला ते? ते तिथून तुम्हाला काढल्या वाटत.
चला आता साहिल जेवण करते. साहिल आता देऊ जेवण. कर. चला आता का करायचं आता? बघा ब्लॉगचा दुसरा दिवस आहे आजचा. कालचा झाला मिठाईचा आणि आज किती, आता किती वाजले बघा, अडीच वाजले. दिसत नाही तुम्हाला, चमकते. पावणे तीन वाजत आले आहे. दोन चाळीस झाले, अजूनपर्यंत साहिल आलं नाही. आणि त्याचा फोन नुसता व्यस्त व्यस्त दाखवत आहे, बिजी दाखवत आहे. का करावं बाई ह्या पोराचं नक्का नाही काही समजत नाही. आणि आमची बाई येऊन बसलेली आहे इथे. का ग बाई? मी वाट बघत आहे त्याची, साहिलची जायला. कधी येईल काय येईल काही समजत नाही. चला तर मी आता त्याला घेऊन लाव बरं का आरची फोन. बघा मी ह्या बेल्ट, ह्या वॉचचा बेल्ट हा वाला घेतला. कसा वाटते नक्कीच सांगा. आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय चला आता वाट बघते मी. नानाचा आहे असा हा कलर पेटीकोट सांगितलेला आहे, त्यातील नाही नाही का हा कलर ते गुप्ता तिचा पेटीकोट.
कोणी
आता हा
आज आणशील?
हां आज आली आणि वेळ मिळेल तर नेऊन देईन तिला, नाही तर मग उद्या तर राधाबाई नेऊन दे. बघते आता हा कलर ग्रे कलर आहे ना डार्कमध्ये, हा बघते आता हा घेऊनच जाते सोबत, मिळेल तर ठीक, नाहीतर मग जय रामजी की. चला जेवण पण झालेलं आहे. आरची तू जेवण नाही केली आणि माझ्या हाताने शेंगाची भाजी दिली. पूर्ण पूर्ण जड फक्त जडला भाजी तशी वाटत नाही. वाट जड जड आलेला आहे. बाप रे बाप, आता कुठे एवढा वेळ लागतो का रे? आ एवढा वेळ
पंखा नाही लागत तुम्हाला का? गरमी
नाही, गरमी होते, ए, गरमी नाही थंडी लागत आहे म्हणून.
त्यावर आणखी पाहिजे तर प्यायला थंड.
तर एवढा वेळ का बरं?
ते गिऱ्हाईक होतं लागला काय?
तर मग लागला तर
गिऱ्हाईक होते ना. मग प्यायला लागते.
हा तर मग कसं काही समजतच नाही मला, तुझ्या तर काही कळतच नाही. हा
का?
एवढा वेळ का?
किती वाजले?
किती वाजले? पावणे तीन वाजले ना, कधी जायचं?
प्यायचे दूध आणलं घरी?
ते तर पैसे पडले आहे.
जा रात्री दूध घेऊन.
हं, मग कधी आणायचं? तेव्हाच तर सांगणार.
दूध नाही आणलं फ्रीजमध्ये नाही.
एकही थेंब नाही आहे. ते पैसे आहे ना, दूध घेऊन येशील एक लिटर तर
अय्यो, मला दूध लागते ना. मी नाही
तुम्हाला नाही दिलं.
नको देऊ. जा बरं पटकन दूध आणून दे, एक क्रीमवाला आणि एक साधा दूध आण जा.
रोज हे मला कोण का बनवत आहे? काऊन का बनवत आहेस? काऊन?
क्रीमवाला कोण?
काही नाही, असंच घेऊन ये.
असं वाटतं यार क्रीमवाला दूध.
नाही तर मग जा एकच लिटर दूध आण जा.
कोण सांग क्रीमवाला कोण?
तांदळाची कोणते कोणते
ते खीरसाठी पण मी तांदूळ काही भिजू टाकले नाही अजूनपर्यंत.
शेवईची खीर.
हम्म?
शेवईची खीर.
नाही,
नको आता काही शेवायची नाही ना काही नको.
तांदळाची का
<laughs> हम्म.
तांदळाची का?
काय?
नुसतं शेवाई शेवायची ते फेकण्यात गेली शेवाईची खीर.
बघू दे.
अगं फेकण्यात नाही.
पण नको करू ना शेवाई शेवाई, किती नुसती शेवाईचीच करते.
मला खायला
अरे सरळ राहणार रे.
तांदूळची पण, तांदूळची किती छान लागते.
हा.
मग तांदूळची खीर करते ना, तर मग वड्याची भाजी कर.
हा. अरे तुम्ही मला पागल लोक.
जरूर आहे का?
अरे घे ना बाळा लवकर, चल ना. काही टाइमचं महत्व आहे की नाही?
मग तांदूळची खीर माहिती केव्हा चांगलं लागतं? जेव्हा वड्याची भाजी राव, पोहे
हा हा
राहू दे, राहू दे. न
राव, तेव्हा चांगलं
हा,
खा, तुला कोण खायला
लागतं.
राहू दे, असू दे, मी करतच नाही.
तुला कोण खा.
बघेन, र- राहू दे, असू दे, मी करतच नाही. उद्या करून दे, खतम काम. चल घे उद्याची.
उद्या नाही ना, उद्या तर एकादशी आहे ना, उद्या काम होते.
हा, ते एकादशी आहे तर काय झालं?
तर कर ना वड्याची भाजी.
हा, घे घे लवकर घे ना बाळा.
एकादशीच करायला लागते ते.
तू डायनिंग पैसे.
जाईये ये ना तर पटकन.
माय
कशाला तिला टवस तरी तू?
मी कुठे असतो असतो तुला
माझ्या बाबतीत चार.
तू खूप बोलला आजकाल खूप बोलायला लागतो.
थांबा थांबा थांबा, तुम्हाला नका दोघाले बी देतो आता. हा, चल कुद, उड्या मार ना.
तू मार ना.
चल एक वेळा मी मारू उड्या.
नाही.
हे भगवान, आता माझा वेट किती आहे बघ. दावा, किती वेट आहे?
एकच ग्राम नाही, तेवढंच तर आहे. तू कुदशील तरी पण तितकंच राहणार.
सदुसष्ट पॉईंट पाच सदुसष्ट. बापरे, किती दम. मला काही आता हाईट वाढवायची नाही आणि काही नाही, फक्त मला वेट कमी करायचं आहे, बस. वेट लॉस करायचं आहे, बाकी काही नको. काय काही नाही. काय तिथं काय आहे? सकाळवर आहे. झालं बंद करून टाकलं. गोड गोड आहे ना, गोड गोड आहे ना, काळा लोण नाही याच्यात एखादी म्युझिक म्युझिक टाकेल, म्युझिक काय म्हणतात, अक्कर म्युझिकच टाकतो मी याच्यात.